नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नागपूर स्पेशल तर्री पोहा. एकदम झणझणीत आणि चविष्ट भन्नाट लागणारा तर्री पोहा. कांदे पोहे तर आपण नेहमीच खातो, थोड्या वेगळ्या प्रकारचा हा रस्सा टाकून केलेला तर्री पोहा आपण बघूया. नागपूरमध्ये जर कधी गेला तर हा तर्री पोहा नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी आणि भन्नाट लागतो. चला कसा बनवायचा ते बघूया. आपल्याला लागणार आहे हे चणे घेतले आहे, गावरान चणे, हे काबुली चणे नाही आहे, गावरान आहे. आणि टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आणि कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. चणे मी रात्रभर पाण्यात भिजत टाकलेले होते. आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही आधी कुकरला सुद्धा वाफवून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट करणार आहे. आता पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया आपण. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण जिरं टाकून घेऊया. जिरं छान फुललेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक ठेचलेला लसूण टाकूया. खलबत्त्यामध्येच मी ठेचून घेतलेला आहे, तो आता यामध्ये आपण टाकून घेऊया आणि छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया तेलामध्ये. आणि नंतर यामध्ये आता लगेच आपण कांदा टाकून घेऊया. लसणाचा कलर चेंज झालेला आहे. कांदासुद्धा छान आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे लवकर कांदा भाजतो आणि कमी वेळ लागतो. थोडंसं मीठ आता मी टाकते, अगदी थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, नंतर टाकू आपण चवीनुसार. आणि मीठसुद्धा आपण छान असं मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता कट केलेली मिरची टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण घेऊ शकता. मी दोन ते तीनच मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत. अजून आपल्याला मसाले टाकायचे आहे, त्यामुळे मिरची मी कमी टाकलेली आहे, जास्त तिखट आहे त्यामुळे. आणि एक कापलेला छोटा टोमॅटो टाकलेला आहे, तो सुद्धा छान आता आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कच्चा आहे टोमॅटो, थोडा वेळ लागेल याला. आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकूया. माझ्या कुंडीमध्ये छोटं कढीपत्त्याचं झाड आहे, त्याचाच मी हा तोडलेला कढीपत्ता आहे. आता छान यामध्ये मिक्स करूया आपण आणि टोमॅटो आपल्याला मऊ होऊ द्यायचा आहे छान. टोमॅटो आपला छान असा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, तुमच्या आवडीचे मसाले तुम्ही वापरू शकता. गरम मसाला आणि किचन किंग मसाला मी वापरलेला आहे. तुमच्या घरात उपलब्ध असलेले तुम्ही सर्व मसाले यामध्ये टाकू शकता. तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले तेलामध्ये परतून घेऊया आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि मीठसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे आपलं या मसाल्याला.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आमची रेसिपी कशी वाटली कमेंट करा.
भिजवलेले चणे आता यामध्ये आपण टाकून दिलेले आहे आणि छान असे मिक्स करायचे आहे. तुम्ही कुकरला सुद्धा हे आधी वाफवून घेऊ शकता, पण यामध्येच आपण शिजवले मसाल्यामध्ये तर चव एक नंबर लागते, त्यामुळे मी या मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. आणि गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे यामध्ये. दोन मिनिटे फ्राय झालेले आहेत, एकदम गरम पाणी केलेलं आहे मी आणि ते यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. गरम पाण्यामुळे चव छान लागते. मिक्स करून घेऊया आणि आपण आता हे शिजायला ठेवून देऊया.
तुम्ही पाहू शकता मस्त अशी तर्री आलेली आहे, उकळीसुद्धा फुटलेली आहे. आता आपण शिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पोहे करून घेऊया. आता हे पोहे घेतलेले आहे आणि आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया पोहे आधी. पोहे आता भिजवलेले आहे, आता हे साईडला ठेवून देऊया. इकडे कढई ठेवली आहे गरम करायला. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये आपण आता मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली आहे. आता त्यामध्ये जिरं टाकून घेतलं. जिरं छान फुललेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा छान गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा लवकर भाजतो. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. आणि यामध्ये आता आपण कापलेली हिरवी मिरची टाकूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. मी थोडी कमी टाकलेली आहे, जास्त तिखट आहे त्यामुळे मुलं खात नाहीत. आणि आता मिरचीसुद्धा यामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. शेंगदाणे टाकले आहे, तुम्ही शेंगदाणे आधीसुद्धा टाकू शकता. आणि छान असे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही पाहू शकता कांदा आपला भाजत आलेला आहे, शेंगदाणेसुद्धा छान असे खमंग झालेले आहेत. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया आणि कढीपत्तासुद्धा तेलामध्ये आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता थोडीशी हळद टाकूया. हळद आता मिक्स करायची तेलामध्ये आणि लगेच आता भिजवलेले पोहे टाकून घेऊ. मस्त भिजले आहे, एकदम मऊ असे पोहे झालेले आहे आपले. आता सर्व पोहे यामध्ये टाकून दिलेले आहे आणि आता मिक्स करायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवूया आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे वरतून. आता मिक्स करून घेऊया. लो फ्लेमवर आपल्याला हे पोहे करायचे आहे. नॉर्मली आपण जे पोहे करतो तसेच पोहे करायचे आहे. फक्त मस्त असा झणझणीत भन्नाट चवीचा रस्सा करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली, आता कोथिंबीरसुद्धा मिक्स करू आणि झाले तयार आपले हे पोहे. मस्त एकदम चमचमीत असे आपली तर्री आणि पोहे. आता आपण पोहे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि मस्त वरतून असा झणझणीत रस्सा घेऊया. तोपर्यंत आपला रस्सा चणे रस्सा शिजला असेल. आता झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता किती छान अशी तर्री आली आहे याला आणि खूप छान असे आपले हे चणे शिजलेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्त झणझणीत रस्सा, तर्री, थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेते आणि लगेच एका डिशमध्ये आता काढून घेते. मस्त गरमागरम पोहे आणि साईडला असा रस्सा. आता यावरती सुद्धा आपण थोडा रस्सा टाकणार आहोत. आधी पोहे काढून घेऊया आपण एका डिशमध्ये आणि यावरती आता थोडासा रस्सा टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही शेवसुद्धा टाकू शकता. थोडीशी शेव टाकते यावरती, तीसुद्धा खूप छान लागते. आणि लगेच मस्त झणझणीत रस्सा टाकूया यावरती आणि साईडला सुद्धा एका डिशमध्ये आपण रस्सा ठेवूया, म्हणजे जसा लागेल तसा आपण घेऊ शकतो. आणि लिंबू आणि कांदासुद्धा घेऊया. एक नंबर असा लागते, भन्नाट चव लागते. तुम्ही ट्राय करून बघा आणि खाऊन बघा आणि करूनसुद्धा बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असेच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील, थोड्या वेगळ्या चवीचे, भन्नाट चवीचे.
खायला एकदम बढिया लागतात. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान छान झमझमीत चणचणीत भन्नाट तर्रीबाज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.